म्हणजे इफेक्ट एकदा मिळू शकतो, बाकीचं तुमच्या मेहनतीवर अवलंबून. मी पहिल्यापासून तुम्हाला जे सांगतो ना की 100त 99 तुमचे प्रयत्न असतात, 1% दैवाचा असतो. ज्योतिष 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 हे जे शास्त्र आहे ना, हे शास्त्र तो 1% तुम्हाला कसा मिळेल याच्याबाबतचा सल्ला देऊ शकत असतो. पण तो 1% मिळवण्याकरता सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट आहे तुमचे 99 आले पाहिजेत. जोपर्यंत तुमचे 99% येत नाही तोच तोपर्यंत ते शास्त्रही तुम्हाला 1% देत नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे तुम्ही कुणाकडं जाता आणि त्याचा अभ्यास काय, त्याचा अभ्यास ज्या पद्धतीनं असेल त्या पद्धतीत तो गाईडलाईन देणार. आणि ती पद्धत जर कदाचित चुकीची निघाली तर ती तुम्हाला गाळात घालणार किंवा इफेक्ट देणार नाही, आहे त्याच पोझिशनला ठेवेल. खूप वेळा असं होतं की आपण जातो त्या व्यक्तीला तेवढी अभ्यास करायला वेळ नसते, कारण ही काय माहिती का, हे एक असं नाही शास्त्र, अगम्य शास्त्र आहे. आणि समजा एखाद्याला पावला, आपल्याकडं एक हे आपला म्हणजे संपूर्ण भारत जर आपण म्हणलं तर आपण सल्ला सदाशिव आहोत. तुम्ही बघा, म्हणजे समजा आता आज एक पिक्चर रिलीज झाला आहे, XYZ, पिक्चरच्या नावाला काही महत्त्व नाही, XYZ picture release झाला आहे, तो बघायला तुम्ही गेला तर तुम्हाला तो पिक्चर खूप आवडला, त्याचं टेकिंग चांगलं आहे, निसर्गरम्य याच्यात घेतला आहे, फॉरेन शूटिंग आहे, अमुक हिरोईन बेस्ट आहेत. थिएटरमधनं बाहेर पडल्यानंतर तुम्हाला एखाद्या मित्राचा फोन आला की लगेच सांगता, अरे मी आत्ता सिटी प्राईडला तो पिक्चर बघितला, मस्त एक नंबर आहे या, खरंच बघ. आणि ते थिएटरला जाऊन बघ, ते जे साऊंड इफेक्ट्स आहेत ना, घरच्या टीव्हीवर नाही मिळत. म्हणजे काय करता तुम्ही सल्ला, तुम्हाला या सल्ल्याचे पैसे मिळाले, तुम्ही प्रमोशन केल्याबद्दल तुम्हाला काही मिळालं, सिटी प्राईडवाल्याने तुझ्या तिकिटातले 10 रुपये तुला परत केले नाही. आपण सल्ला देण्यात पटाईत असतो, सल्ला सदाशिव असतो. जसं समजा तुम्ही XYZ ज्योतिषाकडे गेला, त्यांनी तुमची कुंडली मांडली, बघितली, ऐकली, सगळी हे केली, स्टडी केली, आणि तुम्हाला एक XYZ गोष्ट सांगितली, तुम्ही बाहेर आलात, किती दिवसांनी घडणार आहे? 15 दिवसांनी घडणार आहे. ओके, की कुंडली खिशात ठेवली, निघून गेला. 4-5 दिवसात तुम्ही ती गोष्ट विसरून जाता, पण बरोबर 15व्या दिवशी ती गोष्ट घडली की तुम्हाला एकदम स्ट्राईक होता, अरे त्या अमक्या अमक्या ज्योतिषाने आपल्याला सांगितलेलं होतं त्याप्रमाणे घडलं, झाला. तुम्ही लगेच जेवढे काय 5, 50, 100, 500 मित्र आहेत तुमच्या सगळ्यांना सांगत सोडणार, एक नंबरचा अभ्यास आहे बरं का, परफेक्ट सांगितलं, 15व्या दिवशी माझी गोष्ट घडली होती. अरे हो, पण तूच त्याच्या उरावर जर असे 50 जण मारले तर तुझ्या कुंडलीचा अभ्यास करायला त्याला जेवढी शांतता आणि वेळ मिळालेली होती तेवढी शांतता पुढच्या 50 जणांच्या वेळेला मिळेल का? पहिले 5-10 जण जातील, त्यांचंही काम 100% होईल, पण नंतर ज्या वेळेला एकदम 5 जण जाऊन समोर बसलेले असतील त्यावेळेला तो 100% पहिल्यासारखाच अभ्यास करेल का, करू शकेल का? आमचे एक मित्र आहेत, त्यांची एका माणसावर प्रचंड श्रद्धा. मी आत्ता परवा घडलेला किस्सा आहे माझ्यासमोर म्हणून हे करतो. त्या दिवशी मी असंच देवदर्शन करून मंदिरातनं बाहेर पडत होतो, तो समोर आला, त्याची गाडी बिडी थांबवून त्याने आवर्जून हाक मारली, मग गप्पा मारल्या, चहा बिडीचा कार्यक्रम झाला. तो बोलता बोलता त्याने सांगितलं मला की बुवा असं असं आहे, ते शास्त्री त्यांचं एक नंबर हे आहे, विवेचन आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी जात गेलो, आज बघ 2 वर्षामध्ये माझी स्वतःची फोर व्हीलर उभी राहिलेली आहे. म्हटलं ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे, उत्तम आहेत ते, पण तू हे मला जसं सांगतोय तसं सगळ्यांना सांगत असशील. तो म्हणला हो. मग म्हटलं विचार कर, आता आज मी, उद्या तू अजून दोघा चौघांना सांगशील, असे 5-10 जण त्या शास्त्राच्या डोक्यावर बसलो जाऊन आपापली कुंडली घेऊन, मला कधी का देता, मला कधी का देता म्हणून. तर जितक्या शांतपणे त्यांनी तुझी कुंडली अभ्यास करून तुला सांगितलं तितक्या शांतपणे तो बाकीच्या 5 जणांची कुंडली अभ्यास करू शकेल. त्या 5 जणांच्या ह्याच्यात कुठं जर घाई गडबड झाली आणि एखादा इफेक्ट बघायचा राहिला आणि त्याने डायरेक्ट हे केलं, त्या 5 मधला एक जण तरी थोडासा डिस्टर्ब होईल. तो म्हणला हा यार, म्हणून विचार कर. नाही तरी म्हणला मी तुला ते सांगितलं एवढ्याच करतं की मी आत्ता चाललोय त्यांच्याकडं, तर तू म्हणत असशील तर तू पण. म्हणलं तू चाललायस, कधी फोन केला होता त्यांना? तर आठवड्याभरापूर्वी. म्हणलं मग आत्ता एक फोन करून एकदा कन्फर्म तर कर ना.
कन्फर्म कर म्हटलं. त्यांनी माझ्यासमोर फोन लावला, शास्त्रीजी आपलं आठवड्याभरापूर्वी ठरलंय, आता येऊ का? तर शास्त्रीजींचा एक थकलेला आवाज आला, म्हणले नाही नका येऊ, माझी तब्येत बरी नाही आहे, मला व्हायरल इन्फेक्शनही झालेलं आहे, सरदाटलेलोही आहे थोडासा. त्याच्यावर त्यांनी लगेच उत्तर दिलं, काय प्रॉब्लेम नाही शास्त्रीजी, मी मास्क लावून येतो ना. मी त्याला म्हणलं फोन ठेव मित्रा, फोन ठेव. तर का? अरे तो जर सरदाटलेला आहे, त्याला व्हायरल इन्फेक्शन झालंय, तो आजारी आहे, तो नको येऊ म्हणतोय, याचा अर्थ त्याच्यात एनर्जी नाहीये, त्यात बुद्धी टाकायला आणि बुद्धी लावायला एनर्जी नाहीये. तू मास्क लावून बसला म्हणून काय झालं? त्याला कॉन्सन्ट्रेशन करायला तर ताकद असली पाहिजे. किती बावळट असा का तू प्रश्न विचारतोयस? मग त्याच्या लक्षात आलं, हो रे, हा विचार मी केलाच नव्हता. म्हटलं तो काय 24 तास ह्याच्यात विचारत असेल का? त्यालाही त्याचं आयुष्य आहे ना, प्रायव्हेट आयुष्य आहे ना, त्यालाही मुलं बाळं असतील, त्यालाही काहीतरी नाही म्हणजे मुलं बाळं आहेत का नाही म्हणजे आहेत त्याला, पण ते आता त्यांच्याबरोबर नाही राहत, ते आउट ऑफ इंडिया सेटल झालेत, काका काकू दोघंच असं आहे. म्हटलं what ever may be, काका काकूंनाही त्यांचं वैयक्तिक आयुष्य आहे ना, ते आजारी आहेत म्हणलं काकू काहीतरी मन लावून सेवा करत असतील त्यांची, त्यांना औषध पाणी करत असतील, त्यांना दवाखान्यात न्यायची तयारी, व्हॉट तू तिथं जाऊन तडफडल्यावर तुझी अवभगत करणं आलं, निदान तुला पाणी पाजणं आलं.